मिळत कसे नाही? मिळालेच पाहिजे. या शासनाचा धिक्कार असो,
जालन्यातील शासकीय कंत्राटदार संघटनेच्या वतीने काम बंद आंदोलन. कंत्राटदारांना शासनाकडून 50% निधी मिळत नाही तोपर्यंत काम बंद राहणार असल्याचा इशारा. जालना जिल्ह्यातील शासकीय कंत्राटदार संघटनेकडून 400 कोटी रुपयांचा निधी थकीत असल्यामुळे काम बंद आंदोलन पुकारण्यात आले. जालन्यातील कंत्राटदारांनी वाहने देखील एका जागेवर थांबवली आहेत. हायवा, सिमेंट मिक्सर इत्यादी मशिनरी साहित्य सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात जमा केले आहे. वाहनांची चाके आंदोलनामुळे एकाच ठिकाणी थांबली आहेत. जोपर्यंत शासन 50% निधी देत नाही तोपर्यंत आम्ही काम बंदच ठेवणार असल्याचं कंत्राटदारांनी सांगितलंय. या संदर्भात अधिकची माहिती घेतली आहे, कंत्राटदारांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
जालना जिल्हा शासकीय कंत्राटदार संघटनेच्या वतीने काम बंद आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत काही कंत्राटदार आहेत. सर, काय सांगाल, नेमकं काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या प्रमुख मागण्या निधी मागणीच्या आहेत आणि निधी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद ठेवायची भूमिका घेतलेली आणि सगळी मशिनरी जमा करून इथे आणलेली आहे. या संदर्भात आमचे संघटनेचे उपाध्यक्ष सविस्तर बोलतील.
सर, काय सांगाल नेमकं?
या ठिकाणी 400 कोटीचे कामं म्हणजे 400 कोटी रुपये आमचे थकलेले आहेत आणि 400 कोटी थकेल असून आता हा पिरियड असा आहे की आमचे जे कर्मचारी वर्ग आहे त्यांच्या मुलांचे लग्न, मुलींचे लग्न आहे. हा पिरियड असा आहे की ते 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 सुद्धा आमच्या दरवाजात येऊन बसलेले आहेत आणि आमच्याजवळ एक रुपयासुद्धा त्यांना देण्याकरता नाही, म्हणून आम्ही हे टोटल वाहनं या ठिकाणी आणलेले आहेत. आणि यानंतर जर सरकारला नाही जाग आली, यानंतर आम्ही आमचे पूर्ण वाहनं आणि परिवारासह या कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसणार आहे.
सर, 2 दिवसापूर्वी अजित पवार यांनी पण वक्तव्य केलं केलं होतं परतूर या ठिकाणी की मराठवाड्यातले जे कंत्राटदार आहेत ते फक्त बिले उचलतात.
त्याचा आम्ही निषेध करतोय. अजितदादांनी एकदम चुकीचे स्टेटमेंट दिलं आहे. त्यांना पैसे काय बघायचं होतं, काय त्यांना बोलायचं होतं, आम्हाला ते काय कळायचं. इतक्या माणसाने, इतक्या हाय लेवलच्या माणसाने अशा प्रकारचे वक्तव्य करणे म्हणजे दुर्दैव आहे. काय सांगायचं त्यांना, त्याने चुकीचं सांगितलं. आम्ही सर्व कामं करून थकलो, आता उपासमारीची वेळ आलेली आहे आणि कामं आमचे जिवंत आहे. आजही पाहू शकता तुम्ही, रस्ते काही एका दिवसात संपणार नाही, जाऊन बघतात, सगळं करतात. ते अजितदादाचं स्टेटमेंट एकदम चुकीचं आहे, निषेध करतो मी त्यांचा.
सर, काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे, काय नेमकं भावना?
आता इथून पुढे कुठलंही नवीन काम आणि जुने कामं चालू करणार नाही आमचं पेमेंट झाल्याशिवाय. आमचे ज्यावेळी 50% पेमेंट होईल तेच आम्ही कामं चालू करणार.
आपल्यासोबत आणखी काही कंत्राटदार आहे. सर, काय सांगाल, नेमकं काय भावना तुमची?
आता यापुढं जर काही निविदा निघाल्या तर आम्ही सध्या तरी निविदा भरणार नाही आणि आम्ही शासनाचा जाहीर निषेध करतो.
यानंतरची दिशा काय असणार आहे?
काम बंद ठेवणार आम्ही, जोपर्यंत निधी भेटत नाही तोपर्यंत काम.